नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा रायगड संदेश न्यूज चॅनल आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
डॉ बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव महाराष्ट्रात सुरू असताना पनवेल मधील ओरियन मॉलमध्ये असलेल्या PVR चित्रपटगृह प्रशासनाने जातीवाद निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. सध्या महाराष्ट्रात जय भीम पॅन्थर हा सिनेमा प्रदर्शित झालाय. या सिनेमासाठी जातीयवादी चित्रपटगृह चित्रपट लावत नाही. हा संघर्ष एकीकडे सुरू असताना पनवेलमध्ये PVR सिनेमागृहात सिनेमा सुरू करण्यापूर्वी सिनेमागृहाचा AC बंद केला. जेव्हा प्रेक्षकांनी सांगितलं AC बंद का केला, तेव्हा सिनेमागृहाच्या व्यवस्थापकांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. व्यवस्थापक आणि प्रेक्षकांमध्ये वाद निर्माण झाला आणि तो वाद पनवेल शहर पोलीस स्थानकात गेला. त्यावेळी RPI Athawale गटाचे पनवेल महानगरपालिका जिल्हा अध्यक्ष प्रभाकर कांबळे यांना बातमी कळताच PVRचे मालक यांच्यावर ऍट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आणि ज्या प्रेक्षकांनी सिनेमाची तिकिटे घेतली होती त्यांना त्यांचे पैसे परत देण्यासाठी किंवा पुन्हा तो सिनेमा दाखवण्यासाठी सूचना दिल्या. जर पुन्हा असे घडले तर PVR cinema आम्ही फोडून टाकू अशी धमकी वजा सूचना देण्यात आली. या प्रसंगी RPIचे पनवेल महानगरपालिका क्षेत्र जिल्हा युवा अध्यक्ष अक्षय आहिरे, युवा नेते सुरेंद्र सोरटे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज PVR मॉलमध्ये जयभीम पॅन्थर नावाचा मूव्ही चालू होता. सदर व्यवस्थापकाने कुठल्याही प्रकारच्या तिथं सुविधा न देता पूर्ण AC बंद आणि अशा परिस्थितीमध्ये तिकीट विक्री करून ग्राहकांना नाहक मनस्ताप देण्याचं काम केलेलं आहे. आणि ग्राहकांनी उठाव केल्यानंतर ग्राहकांमध्ये आणि इथल्या व्यवस्थापकामध्ये जो काही वाद झाला तो वाद पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचल्यामुळं आम्हाला संबंधित ज्या ग्राहकांकडनं बातमी समजल्यामुळं आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. पोलीस स्टेशनमध्ये PVRच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्यानंतर ज्यांनी ग्राहकांनी इथे तिकीट घेतलेलं आहे आणि त्यांना तो मूवी बघायला मिळालेला नाही, इथल्या व्यवस्थापकाला आम्ही विनंती केली, विनंती वजा इशारा दिलाय की जी तिकीट विकत घेतलेले ग्राहक आहेत त्यांना उद्या आपण हा मूवी फ्रीमध्ये दाखवावा, नाहीपेक्षा त्या ग्राहकाला त्यांच्या तिकिटाचे पैसे रिटर्न द्यावेत. आणि हे जर तुम्ही केलं नाही तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया स्टाईलनी PVRचा जो मॅनेजमेंट आहे त्याला योग्य ते उत्तर दिलं जाईल असं आम्ही त्यांना विनंती वजा इशारा सांगितलेला आहे आणि त्यांनी ते मान्य केलेलं आहे की आम्ही त्यांना एकतर पैसे रिटर्न देऊ किंवा त्यांना मूवी दाखवला जाईल. सदर PVRच्या व्यवस्थापकावरती पनवेल शहर पोलीस स्टेशन अंतर्गत अनुसूचित जाती जमातीच्या कायद्याअंतर्गत आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि ह्यापुढे जर PVRनी योग्य ती काळजी घेतली नाही तर त्यांना RPIच्या स्टाईलनी उत्तर दिलं जाईल, एवढं मात्र आवर्जून सांगतो.